अहो सगळ्यांना इथे मी चहा ठेवलाय, तो घ्या तुम्ही. आता यांना सगळ्यांना हातात कप नेऊन कुठे देणार? चार पंचवीस झाले, सहा वाजता परीक्षक यायचे आणि मला रांगोळी काढायची. आणि हे सांगतात गुंतून पडलोय प्रेमात. कसलं गुंतवून? अहो ह्या ज्या स-, माझ्या संसारात गुंतून पडलंय, रांगोळी त्याच्या टिपके सुद्धा काढायला वेळ मिळत नाही, काय सांगणार. चला आता सगळे साहित्य घेऊया. ताटली, गायणं, चाळण, चमचा, काटा. एकदा हे असं घेऊन मी जात, मी नेहमी भाग घेते रांगोळी स्पर्धेमध्ये. एकदा हे असं घेऊन जात होते आणि ते आपल्याकडचे आहेत ना आपण देवानंद बडे, ते काय गणित नाही मला वाटतं इतिहास भूगोल अशा कुठच्या तरी तज्ज्ञ आहेत. ते मला म्हणाले, वहिनी तुम्ही रांगोळी काढायला जाताय की स्वयंपाक करायला जाताय? अहो आता काय करणार, हल्ली ह्या लागतात साहित्य की चमचे गायणं, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण या पुरुषांना काय माहिती आहे. चला काढते. सगळ्या बायका कॉलनीतल्या रांगोळी काढून मोकळ्या झाल्या असतील. मी आपली आहे इथे चहा, आजीचं काहीतरी पाणी, नातवाचा अभ्यास, सारखी गुंतून पडलेली असते. म्हटलं ह्या कार्यक्रमाला तरी भाग घेऊया, घरातूनच स्पर्धा द्यायची. म्हणून मला ना त्या ऑनलाईन स्पर्धा बऱ्या वाटतात. तर काय कसली काढू आता मी एवढी काढणारी कसबी बाई, म्हणजे माझ्याकडून परीक्षकांची अपेक्षा वाढणार. मी फ्युजन करते, म्हणजे पारंपरिक टिपक्यांची रांगोळी पण काढते आणि हे गायणं बिणं वापरून यूट्यूबवरची. आणि तिसरं माझं माझं ड्रॉइंग चांगलं आहे, मोर वगैरे एखादा सुंदर काढून पिसारा काढला की परीक्षक खुश होतील. काय गं आरती, तू का तुझी संपत आली काढून? बरं बाई, तुम्ही दोघंच ना म्हणून तुला वेळ मिळतोय, छान काढलीस, जमतंय हा तुला. नाही जमलं ना मी शिकवेन, आहे शेजारीन कशाला लागते. चार चार टिपके काढते पटापट. बापरे किती वाजले बघा, परीक्षक काय त्यांना काय काम आहे, येणार पटकन. आणि ते माझे मार्क चुकणार ना, वेळेत आटोपलं नाही म्हणून दहा मार्क मायनस, त्यांना तेवढंच कट करायचं असतं. काय ग करडा रंग हा देते, घे, तू नको उठू बाई, घे. माझ्याकडे अगं माझ्याकडे हा एवढा रंग असतो, कारण काय माहिती का, रांगोळ्या मी नेहमी काढते, काढल्यानंतर तुम्ही मुली काय करता, सगळं ते कचऱ्यात टाकून देता. मी कचऱ्यात नाही टाकत, मी सगळी छान गोळा करते आणि तो रंग ना मग कुठेतरी शेडिंगला वापरायला मिळतो. हा तो भरपूर वापर, मला तर नकोच. बड बड कुठे गेला? बड शिवाय जमत नाही, तो कानात घालायला लागतात आणि इकडे पण लागतात.
काय ग संध्याकाळी बक्षीस समारंभाला ए तू काढ ग, मी विचारते तुला, माझं होतंय पटकन म्हणाल. ह्याच्या बक्षीस समारंभाला तू जाणार आहेस ना, मग तू काय कपडे करणार आहेस? म्हणजे पंजाबी ड्रेस वगैरे की साडी? ठीक आहे, तू बाई यंग आहेस, मी बाई साडी नेसणार. कसं काय माहिती आहे का, स्टेजवर आधी ना साडीला थोडं प्रेस्टीज असतं, त्यातून ना नंबर कुठचा, आपल्याला बक्षीस घ्यायचं आहे. साधारणपणे मला आजपर्यंत पहिला नंबर मिळतो, मग त्याला साडी बिडी म्हणजे जरा लोक जरा वा म्हणतात. फक्त मला आता प्रश्न काय आहे, कुठच्या रंगाची साडी नेसू? कारण काय माहिती आहे का, बक्षीस कोणाच्या हस्ते मिळेल त्यावर आपला फोटो अवलंबून असतो आणि फोटोला मी जाम महत्त्व देते. मी ना तो आपला उपाध्यक्ष आहेत ना, ते ग सगळी कार्यक्रमात पहिल्यापासून उपस्थित असतात. कार्यक्रम सुरू झाला की यांची पोस्ट आली, कार्यक्रम सुरू झाला, या या लवकर या. ते ते ग अमोल भाईडकर, ते मला काल भेटले पुतळ्याकडे. मी म्हटलं अमोल अमोल थांब, बक्षीस कोण देणार? तो म्हणाला काय ग, कोणतरी कार्यकारिणीतली माणसंच देणार, सेक्रेटरी, कार्यवाह, नाहीतर अध्यक्ष. हे मला आयडिया समजली. मग माझ्या लक्षात आलं, माझा पहिला नंबर कायम उत्तेज ए तुला कदाचित उत्तेजनार्थ मिळेल हा, मला असं वाटतंय निश्चित उत्तेजनार्थ देतात असंच कोणाकडून तरी. मग तिसरा नंबर सेक्रेटरी. मग आता कार्यकारिणीत कोण कोण आहेत सांग. एक त्या सेजल बोडे, त्या त्या ग भरभर फास्ट बोलतात आणि मस्त करतात, एक त्यांच्या हस्ते असेल. दुसऱ्या असतील त्या प्रांजली पणतू, त्या शांत व्यक्तिमत्व, त्या एक असतील. किंवा त्या चटकन सगळी कामं करणाऱ्या क्लुप्ती बतके, त्या एक असतील. काय होणार, माझी माझी समजा लाल साडी आणि सेजलची निळी किंवा तर ठीक आहे, पण ती पण नेमकी लाल नेसली किंवा पण तू वहिनी त्या जर नेमक्या माझ्यासारखीच नेसल्या तर दोन सेम साड्या म्हणजे नाही ग, मला नाही पसंत पडत. हां, आत्ता म्हणजे तुझ्याशी बोलताना माझ्या लक्षात आलं, उत्तेजनार्थ तिसरं दुसरं, आणि काही वेळा की नाही सगळ्या महिलांना खुश करायला विभागून वगैरे पण देतात. म्हणजे हे सगळे आहेत ना जे कार्यवाह, उपकार्यवाह, सेक्रेटरी, उपसेक्रेटरी, उपाध्यक्ष, ह्या सगळ्यांकडून देते. पण पहिला नंबर पहिला नंबर तो एक तर अतिथी असतील प्रमुख किंवा अध्यक्ष आपल्या मंडळाचे, ते ग काय त्यांचं नाव आहे, भालचंद्र तिडके.
ते पुरुष असल्यामुळे त्यांचं कसं असतं, एक पारंपरिक पेहराव असतो, काय ते धोतर वगैरे असं असेल किंवा झब्बा लेंगा. म्हणजे आता माझ्यासारखं असं रंगीत निळं तांबडं असं बायकांच्या साड्यांचं निश्चित नाही, म्हणजे माझा फोटो छान येणारच, नो प्रॉब्लेम. वा, एक प्रश्न सॉल्व्ह झाला. रांगोळीत काही शिल्लक राहिले का? अरे मोराचा डोळाच काढला नाही. चला ठीक आहे, होत आली. हा हे तू पण आटप हा पटकन, येतीलच परीक्षक एवढ्यात. किती वाजले? बाप रे, पावणे सहा झाले. ए प तुला सांगते मी, एकंदर प्रभाव, वेळेत आटोपणं आणि आपण काय फ्युजन फ्युजन केलं त्या सगळ्याला मार्क असणार. माझा नेहमीचा अनुभव आहे. अगं हो ग, कॉलेजमध्ये असताना मला मिस रंगोली असं सगळेजण म्हणत. काय सांगू तुला, मी फक्त तुलाच सांगितलंय हां, बाकीच्यांना मी सांगत नाही. लोकांना काय करायचं, उगाच मला दुष्ट लागेल. चला झालं, आपण हे फ्रेश होऊया. हां बरं ठीक आहे, परीक्षक येऊन जाऊन देत. हे आले, हे लिफ्टने आले आले, हे परीक्षक आले. ए उठ, आता नको काय करू, उठ उठ, या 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 या, बरं झालं या निमित्ताने तुम्ही आमच्याकडे आलात. हां आदितीची पण हो छान आहे ना काढली. हो मग शेजारीन कोणाची आहे, माझी आहे ती, म्हणून काढणारच चांगली. हां हो फ्युजन काढलंय. बरं तुमचे मार्क वगैरे देऊन झाले तर या ना चहाला या. अगं या सीझनला चहा नाहीतर कॉफी हवीच, या ना. काय म्हणताय, घेत नाही? बरं ठीक आहे, बरोबर आहे. आज तुमचा रोल असा आहे, निष्पक्षपातीपणे रिझल्ट द्यायचा नाही का? बरोबर ठीक आहे, अच्छा चला बाय. हां हां पुन्हा भेटणार हा मी नक्कीच. ए चल फ्रेश होऊया, चल मी पण कपडे बदलते, छानपैकी साडी नेसून येते. चला आम्ही खाली जातोय कॉलनीत, कार्यक्रम आहे त्याला, तुम्ही या नाही तर नको येऊ, मी आणि ही जाते. चला. अरे ए ती बघ तुझी मुलगी आली. काय ग चिंगी, काय बातमी काढलीस? काय रिझल्ट समजला? ए पोरगी तुझी हुशार आहे हा, आतल्या गोटातली बातमी काढते. ए कोणाकोणाला मार्क काय काय सांग बघू. उत्तेजना, अरे वा, ए बघ उत्तेजन, ए चल ये उत्तेजनार्थ तुझा. बघ मी तुला सांगितलं होतं ना, मला बत्तीस दात जरी नसले ना, वजनकडे हल्ली काढले दोन चार दात, पण तरी अठ्ठावीस, आता आज अठ्ठावीस तारीख आहे ना, अठ्ठावीसशे आहे असं म्हण. चल तुझं कौतुक करते. ए मला बटाटे वड्याची पार्टी पाहिजे. हां हां चल ठीक. ए आणि बाकीच्यांचे समजले तुला? हां तिसरा कोणाचा? हो का? हां आणि दुसरा? हां आणि पहिला?
काय कुणी का गोंडले, कुणी का गोंडले, ए नीट बघितलंयस? कुणी का गोंडले काय काढते रांगोळी? आणि नाही मला माहिती आहे अगं, खरंच ती छान रांगोळी काढते. धनश्री हॉलमध्ये वगैरे बघितलंय ना, मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढते, पण ना माझ्या इतकं तिचा हात नाही ग सराईत. हे कसं काय झालं ग? कुठे चुकलं माझं? मी कधी चुकतच नाही. ह्याच्याहून उत्तम रांगोळी कुणी का काढते? काय कारण असेल? हां नाही ग, तुला मिळालं बरं झालं, त्याचं नाही, पण मला मिळालं नाहीच ना. अगं नेहमी मिळ मी विनर म्हणजे नेहमी त्या कोणते मोठे लोक होते तसं पहिला नंबर सोडून बाकीचा रिझल्ट काय अशी विचारणारी मी, मग वाटणार ना. आणि किती मेहनत केली आहे मी, बघ ना काय काय काढलंय ते. का झालं असेल असं? अगं नाही नाही, विचार केलाच पाहिजे. सांगू तुला थांबा मी आता बघते. तुला सगळे तू सगळ्यांना ओळखतेस का गं? नाही ना? सांगते मी तुला. ते जे परीक्षक आले होते ना, त्यातला एक होता हेरंब खोटे. हां, त्याच्यानंतर दुसरे होते मेघश्याम सदाफुले. ह्या दोघांना रांगोळीतलं ओ की ठो कळत नाही, पण ते आमच्या कॉलनीचे परीक्षक दिलंय कोणीतरी त्यांना. ठीक आहे का, त्यांचं मी म्हणत नाही. माझा आता अंदाज आलाय, ते ते झब्बा लेंगा घालून होते बघ, गुलसर झब्बा आणि पांढरा लेंगा, हा, आणि किंचित लाजवट, हां बरोबर, ते चारुहास मनस्थळी, त्यांनीच माझं नाक कापलं. त्यांनी काय केलं माहितीये का, ही कुणी काय ना, ही त्या मनस्थळ्यांची बायकोची बहीण, मेवणीला खुश केलं. मग नीलमला कशाला देणार? मेवणी आधी जवळची, नीलम काय कधीतरी भेटेल, नाही तर तिला काय कळतंय. हा डाव आहे ह्यांचा, बरोबर. ठीक आहे, जाऊ दे. तुला सांगू बक्षीस म्हणजे काय असतं? एक प्रशस्तीपत्रक आणि एक स्मृतिचिन्ह. काय देणार आहेत? माझ्याकडे ढीगगाने पडलेली आहेत बक्षिसं. आता इथून पुढे भीष्म प्रतिज्ञा नाही, नीलम प्रतिज्ञा. कॉलनीच्या रांगोळीच्या स्पर्धेत भाग घेणार नाही. वा, ए तू जा ग, तुझं उत्तेजनार्थ आहे. मी ना, मी आता नाही येत ग. ही अगं माझं वय पण झालं आणि रांगोळी काढ म्हणजे ना पाठ पण दुखते. हां तू जा, हां जा. मला आवडलं असतं तुझं बक्षीस बघायला, पण आणि आता घरात पण सगळा रांदावाडा आहे, तुला माहितीच आहे, शेजारीच तू. चल.